क्रेन भाड्याने मिळेल. Shri Venkatesh Crane Service and Earth Movers Tours and Travels. आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंगची कामे स्वस्त दरात करून मिळतील. Doing service, heavy job, steel संरचना एरेक्शन, डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल. प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी, सागर लोखंडे माळी, मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एकावन्न किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडी शहरातील चव्हाण वस्तीवर एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा एका परप्रांतीय तरुणाने विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी दहिवडी पोलिसांनी तरुणाला अटक केली आहे. राठोड मूळ राहणार हवणूर, तालुका अफझलपूर, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक असं आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी पीडित मुलीने दहिवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून एका तरुणाविरुद्ध पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. राठोड मूळ राहणार हवणूर, तालुका अफझलपूर, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास दहिवडी तालुका माण येथील चव्हाण वस्ती येथे आर आरोपी राठोड हा राहत असलेल्या खोलीमध्ये पीडित मुलगी, आई आणि चुलती यांचा चार्जिंगला लावलेला मोबाईल आणण्याकरिता गेली असता राठोड यांनी वाईट हेतूने पीडित अल्पवयीन मुलीचा उजवा हात धरून तिला ओढून घेऊन पाठीमागून जोराने मिठी मारून मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून विनयभंग केला, अशी तक्रार पीडित मुलीने दहिवडी पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी दहिवडी पोलिसांनी परप्रांतीय तरुणाला अटक केली आहे. याबाबत अधिक तपास दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार टी जे काळेल हे करीत आहेत. या संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले, दहिवडी येथील चव्हाण वस्तीत एका अल्पवयीन मुलीच्या विनयभंगाचा प्रकार घडला. याबाबत पोलिसांनी तातडीने तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्याला अटक केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.